तस्कर आता विविध शक्कल लढवून गुरांची तस्करी करण्याचा नवनवीन मार्ग अवलंबत आहे. आता तर गो तस्करांनी तर हद्दच केली आहे. चक्क रुग्णवाहिकेमधून गुरांची तस्करी केल्याचं धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांनी उघड केलं आहे. रुग्णवाहिकेतून रुग्णांना उपचारासाठी घेऊन जाताना आपण पाहिलं आहे. मात्र गो तस्करांनी अनोखी शक्कल लढवत चक्क कतलीसाठी गोवंश वाहतुकीसाठी अँब्युलन्सचा वापर केला आहे. गो तस्करांची ही अनोखी शक्कल बघून पोलीसही चक्रावले आहेत. या कारवाईत पोलिसांना एकूण कतलीसाठी नेणाऱ्या 10 गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत व चालक व त्याच्या साथीदाराविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. रुग्णांच्या नावाने रुग्णवाहिकांमधून गाई गुरांच्या वाहतुकीचा संतापजनक प्रकार शिरपूर तालुका पोलिसांनी हाडाके नाक्याजवळ उघडकीस आणला आहे. 10 गोवंश जातीच्या गायी व रुग्णवाहिका ताब्यात घेत पोलिसांनी चालकाला व त्याच्यासोबत असलेल्या एका साथीदाराला अटक केली आहे. मध्य प्रदेशातील एका रुग्णवाहिकेतून गायीची वाहतूक शिरपूर मार्गे येत असल्याची गोपनीय माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकानं हाडाके नाकाजवळ सापळा रचला होता. सकाळी 6:30च्या सुमारास पोलीस पथकानं MP 09 BA 981 क्रमांकाची रुग्णवाहिका थांबवून चौकशी केली असता रुग्णांच्या नावाने रुग्णवाहिकेमधून गुरांची वाहतूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 10 गोवंश जातीच्या गायी ताब्यात घेऊन सदर गायीची वैद्यकीय तपासणी करून त्या गोशाळेत पाठवल्या आहेत. वाहन चालक विजय प्रल्हाद चव्हाण वय 29 वर्ष व त्याच्यासोबत असलेला इसम विक्रम बालाराम चव्हाण, दोन्ही राहणार महू, मालवीनगर, मध्य प्रदेश अशांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आम्हास एक गुप्त बातमी मिळाली होती की ॲम्ब्युलन्स गाडी क्रमांक MP 09 BA 981 ही सेंधव्याकडून शिरपूरकडे जात असून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये गोवंश जातीच्या जनावरे हे अवैध कत्तलीसाठी घेऊन जात आहे. अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही आमचे स्टाफ असे सीमा तपासणी नाका हाडाखेड येथे जाऊन नाकाबंदी केली असता सदरची जी ॲम्ब्युलन्स आहे ही आम्हाला सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास मिळाली. ह्या ॲम्ब्युलन्सची तपासणी केली असता याच्यामध्ये 10 गोवंश गाई लहान मोठ्या ह्या एकदम निर्दयतेने आणि यांचे हातपाय वगैरे बांधून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोंबून घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी तर तिथे ड्रायव्हर होते विक्रम बालाराम चौहान आणि दुसरा जो चालक आहे विजय प्रल्हाद चौहान, दोघं राहणार महू, जिल्हा इंदोर, मध्य प्रदेश. यांना आम्ही याच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आले असून सदरची जे गायी मिळाल्या मला 10 यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना गोशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे. सदरची जी कारवाई आहे, माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत दिवरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ASI Jayraj Shinde, ASI Rafiq Mulla, ASI Kailas Jadhav, head constable चालक मिर्झा व पोलीस कॉन्स्टेबल संजय भोई आम्ही अशी केली असून सदर दोघं आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. छत्तीसगड राज्यातील हसदेव जंगलात होणारी वृक्षतोड थांबवावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करू, असा इशारा महाराष्ट्र राज्य आदिवासी काँग्रेस सेल धुळे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं लेखी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शिष्टमंडळानं आज जिल्हा प्रशासनाला निवेदनातून मागणी केली आहे. छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील उदयपूर परिसरातील घाटबऱ्याच्या पेट्रोमार जंगल हा आदिवासींचं देवस्थान असून हसदेव हा जंगलाचा परिसर आहे. भारतीय संविधानाच्या 5व्या अनुसूचीमध्ये हे जंगल जैवविविधतेने नटलेले आहे. या परिसरात कोळसा मुबलक प्रमाणात मिळत असल्यामुळे जंगलातील 92 हेक्टर क्षेत्रात उद्योजक गौतम अदानी यांना कोळसा उत्खननासाठी बेकायदेशीररित्या परवानगी देण्यात आली आहे. या अनुषंगानं 450 पेक्षा जास्त जवान हसदेव जंगलात तैनात करून यंत्रणाद्वारे जंगलतोड केली जात आहे. झाडांची ही कटाई त्वरित थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मागण्यांचा विचार न झाल्यास आणि जंगलतोड न थांबल्यास तीव्र स्वरूपाचं राज्यभर जन आंदोलन छेडू, असा इशारा देखील यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
मी दीपक आयरे, आदिवासी काँग्रेस सेलचा जिल्हाध्यक्ष. तसे आज आमचे सन्माननीय गांगुडे साहेब, ते काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत साक्री तालुक्याचे, आणि आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय राज साहेब. आज आम्ही जे छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल आहे, हसदेव आदिवासींचा श्रद्धास्थान आहे. हसदेव जंगल हा परिसर पूर्ण हसदेव परिसरामध्ये जंगलामध्ये राहणारा आदिवासी समाज हा हसदेव श्रद्धेचा स्थान असून बेकायदेशीर परवानगा कोळशी खाणीला गौतम अदानीला भारत सरकार म्हणजे छत्तीसगड सरकार आणि भारतीय जनता पार्टीने देऊन टाकलेला आहे. तिथे 1 लाखच्या वरती झाड वृक्षतोड सुरू आहे. ती वृक्षतोड तात्काळ थांबण्यात यावी आणि तिथला आदिवासी समाजाला वाचवण्यात यावं, याच्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आलं. त्या निवेदनाद्वारे आम्ही महामहिम राष्ट्रपती आणि राज्यपालांना निवेदन पाठवलं आहे.
या प्रसंगी महाराष्ट्र राज्य आदिवासी काँग्रेस सेल धुळे जिल्हा अध्यक्ष दीपक ऐरे, धुळे तालुका अध्यक्ष एकनाथ ठाकरे, समन्वयक भानुदास गांगुर्डे, विजय मोरे व बापू ठाकरे यांसह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
रस्ता अपघातात मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जीव जात असल्याचं बोललं जात आहे. मात्र खऱ्या अर्थानं रुग्णालय प्रशासनाच्या तत्पर सेवाअभावी अनेकांचा जीव देखील जात असल्याचं समोर येत आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात गेल्या 15 दिवसात 16 अपघाताची नोंद झाली असल्याची धक्कादायक माहिती सरपंच अविनाश गावित यांनी दिली आहे. व याचे मुख्य कारण म्हणजे नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयात अँब्युलन्स सेवा सक्रिय नसल्यानं वेळेअभावी अनेकांचा जीव जात आहे. वारंवार निवेदन देऊन तक्रार करून देखील 108 अँब्युलन्स उपलब्ध करून दिली जात नसल्याची व्यथाही नागरिकांनी मांडली आहे. तर खांडबारा विसरवाडी रस्त्यावर झालेल्या 2 मोटरसायकलीच्या अपघातात पाऊण तासपर्यंत अँब्युलन्सची वाट पाहून देखील अँब्युलन्स न आल्यानं नाईलाजानं जखमींना ॲपे रिक्षामध्ये टाकून रुग्णालयात नेण्यात आला आहे. प्राथमिक उपचारानंतर विसरवाडी रुग्णालयातून अँब्युलन्स बोलावून नंदुरबार येथे पाठवण्यात आली. मात्र नंदुरबार रुग्णालयात पोहोचल्यानंतर एकाचा मृत्यू झाला असल्याचंही समोर येत आहे. अधिक प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे हा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर वेळेवर जर अँब्युलन्स मिळाली असती तर त्याचा जीव वाचवण्यात यश मिळाले असते अशी भावनाही व्यक्त केली जात आहे. तर आरोग्य विभाग लक्ष देत नसून आणखी किती जीव घेणार असा संतप्त प्रश्नही खांडबारा गावाचे सरपंच अविनाश गावित यांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित, नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयात 108 नसल्याने गरीब आदिवासी लोकांचे हाल होत आहे. तर मागील 15 दिवसामध्ये इथं खांडबारा ग्रामीण रुग्णालयात 16 अपघात झाले अशी नोंद आहे. तर इथं खांडबारा परिसरात मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे आणि काल इथं खांडबारा एका ठिकाणी 2 मोटरसायकलांचा अपघात झाला. त्या दरम्यान 108ला वारंवार फोन केल्यानेही पाऊण तास उलटल्यानेही 108 अवेलेबल झाली नाही त्या लोकांना. ते लोक स्वतः रिक्षामध्ये त्यांना इथं खांडबारा ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले आणि इथून त्यांना नंदुरबार सिव्हिलला घेऊन गेले. त्या दरम्यान त्या लोकांचा मृत्यू झाला. जर त्यांना 108 टायमावरती भेटली असती आणि टायमावरती जर उपचार भेटला असता तर त्या लोकांचा जीव वाचला असता. तर शासनाला आम्हाला विनंती आहे, वारंवार तक्रार केल्यानेही 108 एकदम भंगार 108 पाठवून देतात खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला. तर 108 जर अवेलेबल टायमावरती त्या लोकांना अवेलेबल झाली असती त्या लोकांचा जीव वाचला असता. तर शासनाला आम्हाला हेच सांगायचे आहे की आदिवासी लोकांचा जीव महत्त्वाचा आहे का तुम्हाला 108 महत्त्वाची आहे? तर शासनाला विनंती आहे की तुम्ही अजून किती गरीब आदिवासी लोकांचा जीव घेणार 108च्यासाठी? तर लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की आम्हाला वारंवार तक्रार 108साठीही तक्रार करावं पडते, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. तर शासनाने लवकर लवकर इथं दर्जेदार 108 अवेलेबल करून द्यावी हीच आमची विनंती आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात वेळेवर उपचार मिळत नसल्यामुळे अनेकांना आपले प्राण गमावे लागत असल्याची खंतही त्यांनी बोलून दाखवली आहे. शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.
राज्य परिवहन महामंडळाचे कर्तव्यावर असलेले रापम साखरे आगाराचे चालक विजय भामरे यांना मारहाण करणाऱ्या इस्मा शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी वाढीव कलम 353 लावण्यात यावे व या आरोपीस अटक करावी अशा मागणीचे निवेदन बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांना देण्यात आलं आहे.
काल आमचे राज्य परिवहन महामंडळाचे चालक आपली रापा बस घेऊन धुळ्याहून साक्रीच्या दिशेने जात असताना विद्यावाहिनी कॉलेजच्या समोरून रॉयल वाईन शॉपच्या स्टॉपवर गाडीत एक अनोळखी प्रवासी बसला आणि त्या प्रवाशाने कुणाला न सांगता परत गाडीतून उतरला आणि परत धावत्या बसमध्ये चढला. हे जेव्हा जाब आमच्या चालकाने त्यांना विचारला की बाबा तुम्ही गाडीतनं पडून जाल किंवा तुम्हाला दुखापत होईल, तर तुम्ही मला जर सांगितलं असतं तर गाडी थांबवली असती. परंतु त्या प्रवाशाने याचा राग येऊन आमच्या चालकाला कर्तव्यावर असताना मारहाण केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याच्या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करायला गेलो असता पोलिसांनी संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल करून घेतला नाही. याच्या बाबतीत आमचे विभाग यंत्र साहेब यांनी स्वतः व्यक्तिशः फोन करून आणि पत्राद्वारे विनंती केली की बुवा यांच्यावर जी काही कारवाई आहे ती कारवाई करा. त्याच्यानंतर 7 वाजेला गुन्हा दाखल करून घेतला, परंतु त्याच्या 353 सारखा हा जो शासकीय कामात अडथळा आणला हा कलम दाखल करून घेतला नाही. त्याच्यामुळे राज्यभरात जे चालक वाहक आहेत यांच्यावर असे मारहाणीचे प्रकार घडतात आणि त्याच्यामुळे आमच्या चालकांची वाहकांची मनस्थिती वाईट असते आणि त्याच्यामुळे चालक वाहकांना काम करणं हे अवघड होऊन बसतं. त्याच्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की कालच्या या ज्या घटनेत विजय भामरे यांना जी मारहाण झाली, मारहाण करणाऱ्या संबंधित इसमावर वाढीव कलम 353 नुसार कारवाई करावी. याच्यासाठी माननीय काळे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला याच्या बाबतीत सकारात्मक कारवाई करण्याबाबत आश्वासन दिले.
निवेदन देतेवेळी संघटनेचे विभागीय अध्यक्ष वाल्मिक पवार, सचिव अनिल ठाकूर, सिद्धार्थ सोनवणे, प्रवीण सोनार, विजय भामरे, दीपक पाटील, युवराज पाटील, प्रमोद चव्हाण यांसह आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News. नवीन वाहन कायदा तात्काळ रद्द करण्यासह नांदेड येथील 6 वर्षाच्या चिमुकलीचे अपहरण करून तिला ठार मारणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच धुळे शहरातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप स्थलांतरित करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं आहे.
नांदेड जिल्ह्यात रोहो पिंपळगाव येथे मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. एका 6 वर्षाच्या चिमुकलीचे अपहरण करून तिला मारून टाकण्यात आला आहे. 22 तास मुलगी बेपत्ता होती. सदर 19 किलोमीटर अंतरावर तिचा मृतदेह आढळून आला आहे. आरोपी अद्यापही फरार आहे. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, त्याचप्रकारे नवीन वाहन कायदा रद्द करावा व धुळे शहरातील मध्यवर्ती भागात असलेला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं देण्यात आलं आहे.
आज आम्ही धुळे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे की सदरील हिट अँड रनचा जो मोदी सरकारने जो कायदा काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. कारण की ड्रायव्हर हा अत्यंत गरीब घरातून आलेला हा ड्रायव्हर असतो. तो त्याची म्हणजे एवढी हे नसते की तो 7 लाख रुपये भरू शकेल असं. आणि तरी दुसरा मुद्दा आमचा असा आहे की नांदेड येथे 6 वर्षीय मराठा समाजाच्या चिमुकलीवर अपहरण करून ते तिचा खून करण्यात आला. त्यांना खून करण्यात आला आणि त्यांच्यावरती आरोपी जे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना फाशीची शिक्षाही देण्यात यावी. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की धुळे येथे विनोद वाईन शॉप नामक म्हणून मद्यविक्रीचे दुकान आहे. ते दुकान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अवघ्या 10 ते 20 मीटरच्या अंतरावर आहे. तरी शासकीय कायद्यानुसार, शासकीय याच्यानुसार आणि शासनाच्या GRनुसार हे कायद्याच्या बाहेर आहे. म्हणून विनोद वाईन शॉप हे तात्काळ हटवण्यात यावं ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. म्हणून आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या हीच विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.